सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेतच असणार. उद्या आहे न्यू इयर. सगळ्यांना आमच्याकडून न्यू इयरच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. Happy new year in advance. नवीन वर्ष सुखाचे जावो. इकडे बघ बेटा, सगळ्यांना म्हण हॅपी न्यू इयर. वर बघ avilion, इकडे बघ. चल बोल हॅपी न्यू इयर. चल बोल मग हॅपी. avilion बिझी आहे, ट्रेन खेळतोय बघा. खूप छान अशी ट्रेन होती त्याची, त्यानं पूर्ण डॅमेज केलं तिला. आता उगाच तर फिरवत बसलाय. त्याचे चाकसुद्धा काढून घेतलेले आहेत. कोणी काढलं तिला? कोणी काढलं तिचे चाक? माझ्याकडे नाही बेटा, माझ्याकडे नाही. अंदर भी नहीं है, बाहर भी नहीं है. सांग तुझी ट्रेन कुठे आहे? आकाजवळ नाही आहे. नाही, आकाकडे नाही आहे. हाय केलंस का तू सगळ्यांना? हाय कर, हॅपी न्यू इयर कर बेटा. वर बघून म्हण. इकडे बघ, मम्मीकडे बघ. बोलणार नाही तू? लेकरांचं मूडवर असतो आणि याचा तर कधीच मूड बोलण्याचा नसतो. काय करतो उगत त्या ट्रेनला फिरवत बसला. बघा खालचा आवाज आला की लगेच अण्णा अम्मा चालू होतो त्याचं. अण्णा आले नाही बेटा. बघा अण्णा आला म्हणून बघतोय. अण्णा नाही आहेत, कोणीच नाही आहे. खाली थोडासा आवाज आला. खरं तर आज आमच्या बिल्डिंगमध्ये सांगायचं झालं तर कोणीच नाही आहे. मी आणि एव्हिलिनच आहे. याचे पप्पा ड्युटीवर गेलेले आहेत. वरची ताई आहे पण ते घरातच आहे, स्वयंपाक चालू आहे तिचा. बाकी सगळे आपापल्या कामाला गेलेत. बघा काय म्हणते मला. बघा आता त्याच्या बोटाला लागलं तर माझ्या बोटात पण घालतोय. लागते बेटा मला, बाऊ होतो. बाऊ होते मम्मीला, करू नये तसं. बाऊ होते ना बेटा. बघा किती बदमाश आहे, माझं बोट त्याच्यामध्ये टाकतोय. असं करू नये बेटा, मम्मीला बाऊ होतो ना मग. बस झालं, चल सोड. हे बघा असं आहे वातावरण इकडे. थोडं ऊन होतं आज, हवा खूप आहे, पावसाचं सुद्धा वातावरण आहे. कधी पाऊस होईल काही सांगता नाही येत. थंडी तर नॉर्मल आहे, पण दिवसभर हवा मात्र खूप जास्त आहे. बघा याचं काय हे चालूच आहे. लागतं की मला.
रेणुका पायमची कमेंट आलेली आहे, सुपर भांजा साहेब, thank you दीदी.
अरे.
लागते ना बेटा मम्मीला. बघा, ऐ ग, तुझं एक्सप्रेशन दाखव मला. इकडे बघ, एक्सप्रेशन बघू. avilion, तुझे एक्सप्रेशन बघू बेटा. तसं करू नये. लागलं ना तुला? रडू नये, रडू नये. बघा कसं रडतोय. आत्ताच तर चांगला खेळत होता. माझं बोट टाकतोय ट्रेनमध्ये त्याच्या. त्याला भाव झाला ना, मग आता मम्माला सुद्धा करणार आहे तो. ऐ ग, लागते ना बेटा मला. avilion, स्माईल कसा करतोस तू? स्माईल कसा करतोस? काय पाहिजे? फ्लाईट पाहिजे तुला? जा घेऊन ये तुझं फ्लाईट. तू आण जा. रडू नये बेटा, रडू नये. बघ, अंधार आहे ना रूममध्ये, रडू नये. रडू नाही. हाय हाय कर मग सगळ्यांना, आणतो मग मी तुझं फ्लाईट. पूर्ण बिल्डिंगमध्ये सायलेंट वातावरण आहे, कोणीच नाही आहे बिल्डिंगमध्ये. हे माझी तुळस आणि कोरफड लावलेली आहे. मध्येच एक मनी प्लांट लावलेला आहे मी. कपडे सुकत घातलेले. इथे माझे कार्टून.
Bye. Bye.